हाय फ्रेंड्स, आज आपण मस्त असं झणझणीत मुगाची आमटी करणार आहे. पाहू शकता छान असे मी रातभर भिजून ठेवले होती. खूप छान असे 8 तास मस्त नागी भिजवले. पाहू शकता किती छान असे मूग भिजले आपली. तर ह्याची आपण आता झणझणीत अशी मस्त टेस्टी आमटी बनवूया. तर आमटी कशी करायचं हे पाहून घेऊया. आमटीसाठी आपल्याला सर्वात आधी मुगाला अर्धवट आपण शिजून घेऊया. तर सर्वात आधी इथं मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे एक टोपामध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला थोडा अर्धा चमच मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद पण टाकायची. पाणी आपलं चांगले उकळी आली आहे, आपण त्याच्यामध्ये ही मूग टाकून देऊया. आपली मूग आपण आता शिजून घेऊया. तोपर्यंत इकडे आपण फोडणी घालूया आमटीला. इथं आपण गॅसवर फोडणीसाठी कढई ठेवलेली आहे. आपण त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घेऊया. सर्वात आधी आपण इथं ठेचलेलं लसूण टाकायचे तेलामध्ये. पण लसूण टाकले तेलात थोडासा जिरा टाकूया आणि थोडीशी मोहरी पण टाकूया आणि कढीपत्ता आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात ते आपण फोडणीत टाकायचे. आपले लसूण छान असे भाजले गेलेत. आपण त्याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकायचे. कांदा बारीक चिरून टाकायचे फोडणीला. एक चम्मच आपण बारीक लसूण आणि मिरची वाटलेला ठेचा टाकायचे. कांदा आपला भाजले, आता आपण टोमॅटो टाकून घेऊया बारीक चिरलेला. टोमॅटो भाजण्यासाठी छान असं गाळ होतो लवकर, त्यासाठी आपल्याला अर्धा चमच मीठ टाकायचे. आता आपण सारे बेसिक मसाले टाकून घेऊया. थोडासा चवीनुसार गरम मसाला, धना पावडर, थोडीशी हळद, 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच अद्रक लसूणचं पेस्ट, कोथिंबीरचा, कोथिंबीर अद्रक आणि लसूण त्याचं पेस्ट बनवलेले मी, ते टाकले 1 चम्मच. हे सर्व आपण असं छानपैकी भाजून घेऊया. मसाला तयार करून घ्यायचा आपल्याला. आपल्याला ह्याच्यात थोडासा गरम पाणी टाकायचे ग्रेव्ही तयार करण्यासाठी. 2 चम्मच मी गरम पाणी टाकले. छान असं आपल्याला ग्रेव्ही तेल सुटाईपर्यंत शिजून घ्यायचंय.
आपले मूग छान अशी शिजले गेले, पाहू शकता मस्त अशी शिजले. तर आता आपण ते मसाल्यात टाकूया. मसाल्याला आपलं छान असं तेल सुटलंय, पाहू शकता. आता आपण शिजलेले मूग टाकून घेऊया. आपल्या मूग शिजायला फक्त 2 मिनिटं लागते, जास्त वेळ लागत नाही. आता ह्याच्यामध्ये मसाल्यात आपल्याला छान असं मस्त शिजून घ्यायचे मुगाला, आतपर्यंत मस्त असं मसाला लागून सारं. ही भाजी एक नंबर चविष्ट आणि पौष्टिक पण आहे. तर मस्त अशी भाजी मुगाची आमटी करायची आणि छानपैकी सर्वांना खाऊ घालायची आणि स्वतःही खायचं. मस्त झणझणीत आमटी करायची. हे पाहू शकता आपल्या भाजीला मस्त असं तेल सुटलंय. आता आपण त्याच्यामध्ये पाहिजे तेवढं थोडासा गरम पाणी टाकूया. इथं मी साईडला गरम पाणी केले, ते आपल्याला 1 ग्लास ह्याच्यात ॲड करायचे. 2 मिनिटं ह्याला आता आपल्याला उकळ येऊन द्यायचे. अर्धवट ताट ठेवायचे त्याच्यावर, जेणेकरून आपल्या आमटीला छान असं तेल सुटन. पाहू शकता आपल्या आमटीला छान असं साईडनी ऑइल पण सुटलेलं आहे. मस्त अशी आमटी आपली तयार झालेली आहे. पहा चमचमीत आमटी, झणझणीत एक नंबर आमटी तयार होती. या प्रकारे नक्की तुम्ही पण एकदा बनवा आणि मस्त नागी एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.